मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मुख्य यार्डातील नवीन बांधले गेलेले बिल्डिंग साऊथ पॅनलजवळ शटिंग करत असताना शनिवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता एक पेट्रोल टँक खाली असलेले डबे रेल्वे रुळावरून घसरली. या याबाबत सविस्तर असे की भुसावळ शहरातील मध्य रेल्वे यार्डातील मागच्या आठवड्यात तब्बल दोन अपघात रेल्वे रुळावरून घसरलेले मालगाडीचे डबे व पेट्रोल टँक असे झाले होते. या अपघाताची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आत्ताही या दुर्घटनेबाबतचा अभ्यास संपूर्णतः केले नाही. हा मोठा प्रश्न मध्य रेल्वेचे भुसावळ विभागाचे महाप्रबंधक इति पांडे यांनी अभ्यास व चौकशी केली नाही असे प्रश्न निर्माण होत आहे. परत अशी दुर्घटना मागच्या आठवड्यात एकोणावीस व वीस मे रोजी मालगाडीचे डबे तसेच खाली असलेले पेट्रोल टँकचे डबे हे रेल्वे रुळावरून घसरली. त्याबाबत संबंधित विभागाची चौकशी तसेच दुर्घटना झाली याची नोंद असूनही सुद्धा या दुर्घटनेला जबाबदार कोण असे प्रश्न उपस्थित असतानाही संबंधित अधिकाऱ्यांनी नेमकी चौकशी केली काय असे सर्व सा सामान्य नागरिक तसेच मध्य रेल्वेचे रेल्वे अधिकारी व कर्मचारी स्वतःहून तपासणी करत आहे. शनिवारी रोजी झालेली ही दुर्घटना शिकवण देण्यासाठी आहे. म्हणजेच संबंधित विभागात किती तथ्य आहे अशी ही दुर्घटना नोंदी करत आहे. याबाबत एम एच एकोणावीस न्यूजने नेहमीप्रमाणे निर्भीडपणे झालेली दुर्घटनाची नोंद करून प्रकाशित करून दिलेले आहे. मात्र संबंधित विभागाला या दुर्घटनेबाबत शिकवण नाही किंवा दुर्घटनाचा निवारण करण्यासाठी पर्याय नाही अशी परिस्थिती या आठवड्यात नक्की नोंद करण्यासाठी दिसत आहे. जर ही घटना मुख्य मुंबई, दिल्ली, नागपूर अशा मार्गावर झाली असती तर रेल्वे मंत्रालयापर्यंत ही कुजबूज नक्की झाली असते. ही घटना यार्डमध्ये असल्या कारणामुळे कोण किती कसं काय काम करत आहे अशा दुर्घटनामुळे नोंदणी करण्यासारखे आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.